आसपासचा परिसर आहे, या परिसरालाही ॲक्वायर करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्था आम्ही उभ्या करणार आहोत, जेणेकरून आलेल्या लोकांना एक एक्सपिरियन्स, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा एक एक्सपिरियन्स या ठिकाणी मिळावा आणि त्यासोबत जे पर्यटक येतात त्यांना याची भव्यता पाहता यावी अशा दृष्टीनं आसपासचा जो परिसर आहे तो परिसर योग्य प्रकारे त्या ठिकाणी विकसित केला जाणार आहे. त्याचंही काम लवकरच आम्ही करू.
हा सगळा परिसर पर्यटकांना भुरळ पाडणारा आहे, त्यामुळे शिवसृष्टी वगैरे असं काही उभं केलं जाणार आहे का? तशी काही संकल्पना आहे का?
असं आहे की तशाच संकल्पनेवर फक्त आता इथे जेवढी जागा आम्हाला उपलब्ध होऊ शकेल, कारण शेवटी साईज ऑफ the land म्हणजे जागेची आराजी ही पण अत्यंत महत्वाची आहे. आपण पाहू शकतो जी जागा बाजूला आहे ती आता त्या ठिकाणी आम्ही ॲक्वायर करणार आहोत. नितेश राणेंनी त्या संदर्भात बोलणी देखील केलेली आहे, ते पण जे आहेत ते द्यायला तयार आहेत. त्याच्यामुळे ती जागा देखील आपण लवकरच ॲक्वायर करू. जेवढी जागा आपल्याला प्राप्त होईल त्याच्यानुसार त्याचं डिझाईन आपल्याला बसवावं लागेल, पण ते निश्चितपणे आपण बसवू.
सर, कोकणासाठी दुसरी मोठी भेट म्हणता येईल का? परवाच तुम्ही एक GR काढलेला आहे, मच्छीमारांना आता शेतकऱ्यांचा दर्जा देण्यात येणार आहे, वेगवेगळ्या सुविधा सुद्धा मिळतील.
कोकण हे आमच्या युती सरकारच्या अजेंड्यावर प्राथमिकता कोकणाला आहे. आपण बघितलं असेल 14 ते 19 असो किंवा शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात असो, कोकणाला झुकतं माप देण्याचं काम हे मागील 2.5-3 वर्षातही आम्ही केलेलं आहे आणि यापुढेही आमच्या सरकारची भूमिका हीच असेल की कोकणाला जास्तीत जास्त जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न करू आणि विशेषतः पर्यटनाच्या दृष्टीनं जेवढा अधिकाधिक विकास करता येईल तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सुरक्षेचा सुद्धा तुम्ही आढावा घेतलेला आहे, एकंदरीत कशा प्रकारे?
सुरक्षेच्या संदर्भातला सगळा आढावा घेतलेला आहे. मी, शिंदेसाहेब आणि सगळे वरिष्ठ अधिकारी आम्ही बसलो होतो. त्यात जे काही आपलं वॉरबुक आहे त्याप्रमाणे सगळ्या SOPs आम्ही रिवाईज करून घेतलेल्या आहेत. तशा सगळ्या जिल्ह्यांना सूचना दिलेल्या आहेत, जिल्ह्यांमध्ये त्या व्यवस्था देखील केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण पूर्णपणे तयारीत आहोत.
आज खरं म्हणजे आजचा दिवस आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीने एक आनंदाचा आणि अभिमान आणि स्वाभिमानाचा आहे. खरं म्हणजे.